नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर आपण सगळेच जण आपण बरीच सेवा करत असतो स्वामी महाराजांची, अगर कोणत्याही देवतांची सेवा करतो, व्रत करतो, तर आपल्याला आधी संकल्प करावा लागतो. संकल्पशिवाय कोणतेही आपले व्रत सेवा हे पूर्ण होत नसतात. तर आता संकल्प म्हणजे काय आणि संकल्प कसा करायचा असतो, त्याचे नियम काय आहेत, तर आज आपण या संदर्भात संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ कमेंट नक्की करा. तर सर्वात प्रथम संकल्प म्हणजे काय, तर बघा, एखाद्या गोष्टीचा निश्चय करणं, चांगला किंवा वाईट विचार करणं की आजपासून ही गोष्ट मी करणार आहे किंवा मी आजपासून ही गोष्ट मी करणार नाही. म्हणजे एखाद्या चांगल्या आपण गोष्टीचा विचार करतो बघा, तर तो एक संकल्प असतो. कसं असतं ना, आपण लहान असतो, लहानपणापासून आपला एक निश्चय असतो की मी मोठा झाल्यावर किंवा मी मोठी झाल्यावर मी माझं स्वप्न पूर्ण करणार आहे. तर आपण जो काही विचार करतो, आपण जे काही स्वप्न बघतो, आपण निश्चय घेतो ना आपल्या मनाशी ठाम की आजपासून मी करणार म्हणजे करणार आणि मला हे नाही करायचं म्हणजे मी नाही करणार, आपण असा विचार करतो, तर त्याला म्हणतात संकल्प करणं. तो एक संकल्प असतो. आणि आपल्याला सुद्धा आहे ना, म्हणजे असं कोणत्या तरी एखाद्या गोष्टीचा वाईट नाद असेल तर आपण विचार करतो की आजपासून ही गोष्ट मी नाही करणार, म्हणजे आपण चांगला विचार करतो, तर तो देखील आपला निश्चय असतो, संकल्प असतो. तर संकल्प म्हणजे काय तुम्हाला समजलं असेल. तर आपली एखादी इच्छा असते, छोटी असते किंवा मोठी असते, तर आपण संकल्प करून सेवा करतो. तर कसं असतं ना, ज्यावेळेस आपण संकल्प करतो तर त्याचा शेवटसुद्धा तो चांगलाच होतो असं असतं. त्यामुळं आपल्याला आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला संकल्प करूनच सेवा करावी लागते. तुमचे समजा 9 गुरुवारचं व्रत तुमचं असेल किंवा तुमचं आपले स्वामी समर्थ महाराजांचे 11 गुरुवार व्रत तुमचे असू द्या किंवा स्वामी चरित्र सारामृत त्याचं पारायण असू द्या, गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, म्हणजे कोणतेही जरी आपण पारायण करतो संकल्पयुक्त, तरच आपली एखादी इच्छा असते मनातली ती लवकर पूर्ण होते असं असतं. आणि जर आपण संकल्प केला नाही, आपण अशीच सेवा केली डायरेक्ट, तर आपल्याला ती गोष्ट म्हणजे आपली जी काही इच्छा असते ती आपली पूर्ण होत नाही आणि आपल्याला त्या सेवेचं फळसुद्धा मिळत नाही आणि तीच गोष्ट आपल्याला कंप्लीट करायला खूप आपल्याला तडजोड करावी लागते असं असतं. त्यामुळे आपल्याला कोणतीही सेवा करताना तर बघा, आपण जर संकल्पयुक्त सेवा केली, कोणतीही व्रत केलं तरच आपल्याला त्या सेवेचं फळ भेटतं, आपली इच्छा पूर्ण होते आणि आपल्याला जे हवं आहे ते भेटतं, आपल्या सगळ्या गोष्टी सक्सेस होतात आणि आपल्याला हवं तसं यश मिळतं. तर आता ही झाली संकल्पाची माहिती. तर आता तुम्हाला सांगते की संकल्प कसा करायचा. तर संकल्प बघा अगदी साधा सोपा आहे, काही अवघड नाही आहे. तर सुरुवातीला तुम्हाला काय करायचं, तुम्ही कोणतीही सेवा करायच्या आधी तुम्हाला संकल्प असा करायचा आहे. बघा, संकल्प करणं आणि सोडणं हे एकदाच होतं, ते मी तुम्हाला पुढं सांगते. आता तुम्हाला सांगते की संकल्प कसा करायचा. तुम्हाला संकल्प करण्यासाठी बघा पाणी घ्यायचं आहे, थोडंसं एक चमचा घ्यायचा आहे तुम्हाला आणि तुम्हाला हातावर, उजव्या हातावर तुम्हाला एक चमचा असं पाणी घ्यायचं आहे हातावर आणि तुम्हाला भगवान विष्णूंची 3 नावं बोलायची आहेत. तर पहिल्यांदा तुम्हाला बोलायचं आहे ओम केशवाय नमः, म्हणजे तुम्हाला जी येतील ती तुम्ही बोला.
तर तुम्हाला सुरुवातीला ओम केशवाय नमः असं बोलायचं आहे आणि ते पाणी तुम्हाला असं प्राशन करायचं आहे. प्राशन केलं तुम्ही, नंतर तुम्हाला परत पाणी घ्यायचं एक चमचा, ओम नारायण नमः असं बोलून तुम्हाला प्राशन करायचं आहे, आचमन करायचं आहे. आणि परत तिसऱ्यांदा तुम्हाला ओम माधवाय नमः असं तुम्हाला बोलायचं आहे, एक चमचा पाणी घ्यायचं आणि परत प्राशन करायचं. हे झालं आचमन. आता ही झाली आपली पहिली स्टेप. आपण आचमन केलं, भगवान विष्णूंची तीन नावं घेतली, आचमन केलं. आता आपल्याला संकल्प करायचा आहे. तर आता हे आपलं आचमन झालं. आता परत आपल्याला उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि आपल्याला संकल्प हा करायचा आहे, म्हणजे सोडायचा आहे. तर कसं करणार तुम्ही, तर बघा तुम्हाला थोडंसं पाणी घ्यायचं हातामध्ये, उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहेत, हळदी कुंकू घ्या, फूल असेल तर फूल घ्या. आणि असं तुम्ही पाणी हातात घेतल्याच्या नंतर तुम्हाला तुमचं नाव घ्यायचं आहे, तुमचं गोत्र तुम्हाला सांगायचं आहे, तुमची काही इच्छा आहे ती तुम्हाला सांगायची आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते बघा, तसंच तुम्हाला करायचं आहे. अगदी साधं सोपं आहे, काही अवघड नाही आहे. तर बघा मी कशी बोलते, तर मी स्मिता काश्यप गोत्राची, मी एक स्वामी सेवेकरी आहे आणि मी हे नोकरीसाठी संकल्प करत आहे. मी स्वामी महाराजांचे 11 गुरुवार व्रत हे करत आहे. म्हणजे असं तुम्हाला बोलायचं आहे आणि तुम्हाला असं सांगायचं आहे स्वामी महाराजांना की माझे हे 11 गुरुवार व्रत आहे, हे मी नोकरीसाठी करत आहे, तर माझे निर्विघ्नपणे पूर्ण पार पडू द्या, त्याच्यात कोणतीही संकट अडचणी येऊन देऊ नका, असं तुम्हाला बोलायचं आहे. आणि हे जे काही पाणी आहे तर हे तुम्हाला डिशमध्ये असं सोडायचं आहे, म्हणजे झालं. तर संकल्प करणं आणि सोडणं हे एकदाच होतं. तर आता तुम्हाला समजलं की संकल्प कसा करायचा असतो आपल्याला. आधी आचमन करायचं, नंतर संकल्प करायचा. संकल्प करणं आणि सोडणं हे एकदाच होतं आपलं. आता बघा संकल्प कसा करायचा, आता बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगत असते, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असते की संकल्प आपल्याला कसा करायचा असतो. कारण आपलं त्यावेळेस आपलं नाव घ्यायचं असतं, गोत्र सांगायचं असतं, कोणती तुमची इच्छा असेल ती आपल्याला सांगायची असते. तर कोणतीही तुम्ही सेवा करा, पारायण करा, व्रत करा, तरी तुम्हाला सेम असा संकल्प करायचा असतो. आता मी स्वामी महाराजांचं नाव घेतलं तर मी 11 गुरुवार व्रत करणार, नोकरीसाठी करणार आहे, स्वामी महाराजांना मी सांगितलं. तर तसं तुमचं जर तुम्हाला समजा कुलदेवीची सेवा करायची असेल तर तुम्ही कुलदेवीचं नाव घ्यायचं, स्वामी महाराजांच्या जागेवर कुलदेवीचं नाव घ्यायचं आहे आणि तसं तुम्हाला सांगायचं आहे सेम, म्हणजे तुमचं नाव आणि गोत्र सांगायचं, इच्छा सांगायची, बस, बाकी काहीच नाही. तर आता तुम्हाला समजलं असेल की संकल्प आपल्याला कसा करायचा असतो. काही जणांना माहिती नसतं तर ते काय करतात, डायरेक्ट सेवा करतात. आता कोणी सांगितलं म्हणून सेवा केली, पण आधी संकल्प करायचा ते विसरतात, असं होतं कधी कधी. असं विसरू नका, तुम्ही कोणती सेवा करायच्या आधी बघा संकल्प करा आणि नंतर सेवेला सुरुवात करा. कारण कधीतरी काय होतं, आपण सुद्धा विसरतो की आपण संकल्प करत नाही. आपण जर संकल्प केला तरच बघा आपलीसुद्धा इच्छा पूर्ण होते. तुमची कोणती इच्छा असू द्या, किती मोठे कठीण प्रश्न असू द्या, तरी ते सॉल्व्ह होतात. फक्त तुम्ही संकल्पयुक्त सेवा करायला सुरुवात करा. आणि बघा सर्वात महत्त्वाचं, संकल्प करायच्या आधी तुम्हाला एक गोष्ट करायची असते, लक्षात ठेवा. बघा ती गोष्ट अशी आहे ती म्हणजे, तर तुम्ही कोणतंही पारायण केलं किंवा अनुष्ठान कोणतं केलं किंवा तुम्ही असं कोणतंही व्रत केलं तरी तुम्हाला आहे ना स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये किंवा मठामध्ये तुम्हाला जायचं आहे, किंवा तुम्ही दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जरी गेले तरी चालणार आहे. म्हणजे तुमच्या घराजवळ जे असेल तिथं तुम्हाला जायचं आहे आणि तुम्हाला खडीसाखर नारळ घेऊन जायचं आहे आणि स्वामी महाराजांना तुम्हाला साकडं घालायचे आहे की स्वामी महाराज, मी हे जे काही व्रत करत आहे, मी जे काही हे पारायण करत आहे, तर ही माझी इच्छा पूर्ण होऊ द्या आणि माझ्या पारायणामध्ये, माझ्या व्रतामध्ये कोणतीही अडचण, कोणतेही संकट येऊन देऊ नका, पूर्ण निर्विघ्नपणे पार पडू द्या, असं तुम्हाला त्यांना साकडं घालायचे आहे आणि तुम्हाला घरी यायचं आहे. तर तुम्ही जी काही सेवा करणार आहात त्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला जाऊन केंद्रामध्ये किंवा मंदिरामध्ये जाऊन ठेवायचं आहे खडीसाखर नारळ आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला संकल्प सोडायचे. ज्या दिवशी तुम्ही सेवा सुरू कराल त्या दिवशी लगेच तुम्हाला संकल्प करायचा, आधी आचमन करायचं, संकल्प करायचा, नंतर मग पूजा मांडणी जी काही तुमची असेल किंवा सेवा असेल ती तुम्ही करून घ्यायची, असं तुम्हाला करायचं आहे बस, बाकी काही नाही. आणि शेवटच्या दिवशी आपलं उद्यापन येतं, तुम्ही 11 गुरुवार व्रत करा किंवा 9 करा किंवा तुम्ही कोणतेही पारायण करा, तर असं आपल्याला करायचं असतं. तर सुरुवातीला आपल्याला पहिल्या दिवशी असं करायचं असतं आणि आपलं सेवा सगळी झाल्यावर आपलं उद्यापन असतं शेवटच्या दिवशी आणि नंतर आपल्याला काही संकल्प सोडायचा काही विषय नसतो. आता संकल्प करणं आणि सोडणं हे पहिल्याच दिवशी होतं. तर आता तुम्हाला समजलं असेल की संकल्प म्हणजे काय, संकल्प कसा करायचा असतो, त्याचे नियम काय आहेत. आणि बघा तुम्हाला सांगते, ज्यावेळेस आपण संकल्प करतो तर जे काही तीर्थ असतं ना, त्याचं संकल्प केलेलं पाणी असतं, तर ते तुम्हाला इतर झाडांना तुम्ही टाकायचं आहे, फक्त तुम्हाला तुळशीला टाकायचं नाही, इतर तुम्ही झाडांना टाकू शकता. कधी कधी असा खूप विचार करतो की आम्ही एवढी सेवा करतो, तेवढी करतो, तरी आमची इच्छा पूर्ण होत नाही. कारण बघा बऱ्याच जणांचं काय होतं तर ते संकल्प करत नाही आधी आणि त्यांना कळतच नाही मुळात की संकल्प आपण करायचा का नाही करायचा का कसा करायचा, ते सुद्धा म्हणजे असं नवीन असतात त्यामुळे समजत नसतं. तर मी त्यासाठी तुम्हाला सांगते बघा, कोणतीही तुमची इच्छा असू द्या, छोटी असो मोठी असू द्या, किती संकट असू द्या, दुःख असू द्या, तरी तुम्ही सेवेला सुरुवात करा, संकल्प करूनच बघा, तरच तुमची इच्छा पूर्ण होणार. आणि जरी तुमच्या काही शंका असेल, काही प्रश्न असेल तर नक्की मला कमेंट करा, मी रिप्लाय देईल. आणि हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. तर चला आजच्यासाठी फक्त इतकंच. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आजचा तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.